हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला आज तुमच्याशी एक छान अशी रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे आपले कच्च्या पपयापासून तुम्हाला एक छान आणि झणझणीत भाजी दाखवणार आहे. तर इथे मी घेतलेला आहे पपया, कच्चा आहे, त्याची साल काढलेली आहे मी. आता आपण हे कापून घेऊया. इथे मी छान स्वच्छ पाण्याने आता धुवून घेतलेला आहे. आता आपण हे कापून घेऊया. हे याचे छान बारीक बारीक काप करून घ्यायचेत आपल्याला. तर इथे मी पाणी उकळत ठेवलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया अर्धा चमचा मीठ. पाण्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर पाणी पण छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया पपई, म्हणजे थोडंसं आपल्याला त्याला मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, पाण्यात मी घातलेली आहे पपई. तर इथे मी फक्त तर आता हे उकळून घेऊया, तोपर्यंत मसाल्याची तयारी करूया. तर इथे वाटणासाठी आपण यूज करूया हिरव्या मिरच्या, एक 5-6 घेतलेल्या आहेत मी हिरव्या मिरच्या. नंतर आपण घालूया त्याच्यामध्ये मिरे, एक 10 एक मिरे घातलेले आहेत. नंतर घालूया आपण जिरे, अर्धा चमचा जिरे घातलेत आणि आलं लसणाची पेस्ट अर्धा चम्मच घातली आहे. तर आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर हे मी वाटून घेतलेलं आहे. तर बघा इथे पपया आपलं छान शिजलं आहे. आता हे बाजूला ठेवूया आणि फोडणीची तयारी करूया. तर आता इथे कढईमध्ये मी स्टीलची कढई घेतली आहे भाजीसाठी. त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल पण गरम झालंय. आता इथे मी घालणार आहे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, ते घालणार आहे. कांदा आपल्याला ना गोल्डन होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. तर कांदा थोडासा गोल्डन झालाय, आपण वाटलेलं मिश्रण घालून घेऊया, म्हणजे तेही छान तेलात भाजल्या जाईल. एकदम मस्त असा वास सुटला आहे. तुम्हीही करून बघा ही वेगळी अशी रेसिपी, तुम्हालाही आवडेल. आला लसण पेस्ट आता घालायची गरज नाही, कारण का तर आपण वाटतानाच घातलेला आहे. तुम्ही पेस्ट जरी नाही घातली तरी तुम्ही वाटताना अख्खा आलं आणि अख्खा लसण सुद्धा घालून वाटू शकता. माझ्याकडे पेस्ट होती म्हणून मी पेस्ट घातली आहे आणि वाटून घेतलेला आहे. आता याचा पूर्ण जो वास आहे ना निघून जाईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. जो कच्चा वास असतो ना तो सगळा गेला पाहिजे. आणि कारण स्टीलची कढई आहे ना तर बुडाला फार चिटकतं, करपल्या जातं, त्याच्यासाठी सतत हलवत राहा. तर थोडासा गॅस कमी करते मी आणि छान भाजून घेते. तर कांदा वगैरे सगळं छान भाजलं आहे आपलं. तर आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. लाल तिखट एकच चम्मच घालत आहे, कारण हिरव्या मिरच्या आपण यूज केल्या आहेत, त्याच्यासाठी अर्धा चमचा हळद, धनेची पावडर घालणार आहे 1 चम्मच आणि थोडीशी अर्ध्या चमच्याला हे एकदम कमी असा गरम मसाला घातला आहे. आता हे मिक्स करून घेऊया. एकदम छान वास सुटलाय मस्त. तर आता आपण छानपैकी आपले शिजलेले पपईचे काप घालून घेऊया. बघा किती सुंदर पण शिजलेले आहेत. आता हे परतून घेऊया. आता आपण याच्यात घालूया थोडंसं पाणी. आणि शिजवून घेऊया थोडंसं, म्हणजे आपल्या पपईच्या कापांना पण मसाले छान लागले पाहिजे. तर याला एक 5 मिनटं मी छान शिजवून घेणार आहे. आता घालूया आपण चवीपुरतं मीठ. तर पपई शिजताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं, तर इथे मी अर्धा चम्मचच यूज करणार आहे, कारण पपई शिजताना पण आपण अर्धा चम्मच घातला आहे, म्हणजे पूर्ण एक झालेला आहे. त्याच्यासाठी आणखी थोडंसं पाणी घालते. आणि एक 5 मिनटं छान शिजवून घेते. तर इथे झालेली आहे आपली भाजी तयार.